आज नागपुरात विनायकराव देशमुख हायस्कूल आणि जिनर बाल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने अंमली पदार्थाविरोधात जनजागृती रॅली काढण्यात आली. ऑपरेशन थंडर अंतर्गत आयोजित या रॅलीला नंदनवन आणि लकडगंज पोलीस स्टेशनचं सहकार्य लाभलं. शाळेच्या जवळपास 700 विद्यार्थ्यांनी या रॅलीत सहभाग घेतला. नंदनवनचे PI कोळी आणि शाळा संस्थेचे अध्यक्ष जयंतराव जोशी यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. ही रॅली कुंभार कोळी आणि राजेंद्र नगर चौक या स्लम परिसरातून काढण्यात आली, जिथे नशामुक्तीबद्दल मूलभूत जागृती करणं हे या रॅलीचं मुख्य उद्दिष्ट होतं. या माध्यमातून विद्यार्थी आपल्या घरात आणि समाजातही जनजागृती करतील अशी अपेक्षा आहे.
आज आपला समाज अंमली पदार्थांच्या विळख्यात सापडताना दिसतो आहे. या गंभीर समस्येला आळा घालण्याकरिता पोलीस विभागाकडनं ऑपरेशन थंडर यासारख्या मोहिमा राबविल्या जात आहे. नागपूरमधील विनायक देशमुख हायस्कूल आणि जिनर बाल हॉस्पिटलने या मोहिमेला पाठिंबा देत एक अनोखी जनजागृती रॅली आयोजित केली आहे. शाळेची 100 वर्षाची परंपरा जपताना समाजाला अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांबद्दल जागृत करण्याचा त्यांचा संकल्प आहे. ही रॅली शाळेच्या परिसरातील कुंभारकोडी आणि राजेंद्रनगर चौक यांसारख्या स्लम एरियातून काढण्यात आली. नंदनवन आणि लखनगंज पोलीस स्टेशनने या रॅलीला मोलाचं सहकार्य दिलंय. नंदनवनचे PI कोळी आणि शाळा संस्थेचे अध्यक्ष जयंतराव जोशी यांची उपस्थिती या रॅलीला अधिक बळ देऊन गेली आहे. शाळेच्या जवळपास 700 विद्यार्थ्यांनी, ज्यात NCCचे नेव्ही आणि आर्मी गटातील 200 विद्यार्थी सहभागी होते, या रॅलीत उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. त्यांच्या हातात नशामुक्तीचे संदेश देणारे फलक होते आणि त्यांच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. या रॅलीमध्ये एक महत्त्वाचं उद्दिष्ट होतं, विद्यार्थ्यांमध्ये मूलभूत जागृती निर्माण करणं. शाळेच्या वतीने प्रमोद मारोटकर यांनी सांगितलंय की विद्यार्थ्यांना जागृत केल्यानंतर समाजापर्यंत पोहोचण्याचं साधन म्हणजे आमचे विद्यार्थी आहेत. ते स्वतः जागृत होतील आणि आपल्या घरी तसेच समाजातही निश्चितपणे जागृती करतील. यातूनच नशामुक्त भारताची निर्मिती होईल. या रॅलीच्या माध्यमातून ऑपरेशन थंडर अंतर्गत समाजातील अनेक लोकांना अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांची जाणीव होईल अशी अपेक्षा आहे. विद्यार्थ्यांच्या माध्यमातून ही जागृती घराघरात पोहोचेल आणि एक स्वस्थ नशामुक्त समाज घडवण्याचं स्वप्न पूर्ण होईल अशी अपेक्षा बाळगूया.
आमच्या शाळेला गेल्या 100 वर्षापासून एक परंपरा आहे आणि या शाळेची परंपरा अबाधित राहण्याच्या दृष्टीने, समाज जागरूक होण्याच्या दृष्टीने पोलीस विभागाकडून एक ऑपरेशन थंडर ही मोहीम राबवण्यात आली. समाज सध्या नशेच्या आहारी किंवा ड्रग्ज या आहारी जाताना दिसत आहेत आणि त्यामुळे स्लम एरियामध्ये, जसं आमच्या भागातला जो शाळेच्या परिसरातला जो परिसर आहे, कुंभारटोली, राजेंद्रनगर चौक वगैरे, तर या ठिकाणी आम्ही लोकांना जनजागृती करता एक रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. जाणीव करण्याच्या मागे महत्त्वाचं म्हणजे मूलभूत जागृती म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये जागृती करणं अत्यंत आवश्यक आहे आणि या विद्यार्थ्यांना जागृत केल्यानंतर समाजापर्यंत पोहोचण्याचं साधन म्हणजे आमचा विद्यार्थी आहे आणि जनजागृती करून त्याची निश्चितच विद्यार्थी लोकांपर्यंत पोहोचून आपल्या घरीसुद्धा ते जागृती करू शकतात, समाजामध्ये जागृती करू शकतात आणि एक नशामुक्त भारत निर्माण होईल याची मला अपेक्षा आहे.
आजची ही रॅली केवळ एक सुरुवात आहे. विद्यार्थ्यांच्या माध्यमातून समाजात होणारी ही जागृती खऱ्या अर्थानं ऑपरेशन थंडरला यश मिळवून देईल. एक नशामुक्त भारत घडविण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करणं गरजेचं आहे.